जरा आपण ऐका.
भारतीयत्वाचा विचार सोनिया गांधींनी आम्हाला शिकवायचा, इटालियन बाई आणि आम्हाला भारतीयत्व शिकवते. अरे हीच जर का वेळ आमच्यावरती आली असेल ना, तर त्या शेतकऱ्याच्या ऐवजी आम्हाला सगळ्यांना आत्महत्या करावी लागेल. जर भारतीयत्व सोनिया गांधीकडनं शिकायची वेळ आली असेल, हे एवढे कपाळ करंटेपणा आणि
हा ऐकलं? हा म्हणजे घसा फाटेपर्यंत त्यांच्या भ्रष्टाचारावर बोलणार हे लोक आता त्यांची चाटतायत चाटतायत.
अरे उद्धव.
असावा सुंदर उद्धवचा बंगला, सोनिया चरणी गेलेला बंगला. उद्धवच्या बंगल्याला पेटीचे दार, घेऊन खंडणी फकतो आभार. उद्धवच्या बंगल्यात काकांची तुतारी, देवाचा बाप तो त्याची स्वारी न्यारी. उद्धवच्या बंगल्याला वाय फाय छान, फेसबुकी सीएम सोडवितो भान. उद्धवच्या बंगल्याला चमचांचा वेढा, वेडे होऊन सारे खातात पेढा. उद्धवच्या बंगल्याचा रंग तो हिरवा, भगव्याचा सन्मान तुम्हीच ठरवा. किती किती सुंदर उद्धवचा बंगला, पैसे न कमावता छान छान बंगला.
विचार, बाळासाहेबांचे विचार कोण ऐकतंय? हे मिंदे जे काय कुंतात माईकवरती, हे बाळासाहेबांचे विचार नाही. अरे SHIVSENA चा दरारा काय आहे? एक फोन बाळासाहेबांचा गेल्यानंतर दिल्लीतले लोक कापायचे चळा चळा. आता दिल्लीतला फोन आला का मिंद्यांची दाढी कापते चळा चळा.
उद्धव ठाकरेंच्या 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यामध्ये बड्या नेत्यांच्या गाठीभेटी. आज राहुल गांधी आणि सोनिया गांधींची भेट घेणार. मविआचे खासदारही ठाकरेंना भेटणार.
हे बाळासाहेबांचे विचार असूच शकत नाही. महाराष्ट्राची वाताहत झाली तरी चालेल, पण तिकडे दिल्लीमध्ये जाऊन लोटांगण घाल, हे बाळासाहेबांचे विचार नाहीत. आणि या विचारांचे जे कोणी महाराष्ट्राची वाताहत झाली तरी चालेल, पण तिकडे दिल्लीमध्ये जाऊन लोटांगण घाल, हे बाळासाहेबांचे विचार नाहीत. म्हणजे आमच्या हातामध्ये घंटा वाजो, घंटा घंटा वाजो घंटा. लग्न असो, तुम्ही बोलवा अथवा नका बोलू, हे जाणार, पंक्तीला बसणार, भरपूर जेवणार, आडवा हात मारणार. मग श्रीखंडपुरी असेल, बासुंदी असेल, किती पोळ्या खाण्याच्या स्पर्धा लावतील, किती पुरणपोळ्या खाल्ल्या माहितीये तुम्हाला? सगळ्या पुरणपोळ्या फस्त करणार, ढेकर देणार, पण निघताना नवरा बायकोत भांडणं लावून दुसऱ्या लग्नात जेवायला जाणार, अशी ही अवलाद आहे.
हा दुटप्पीपणा नाही का की प्रोजेक्ट येतोय म्हटलं की आपण त्याला विरोध करायचा, मग तो कधी ऑइल रिफायनरी असेल, कधी कुठलं तरी पोर्ट असेल, आणि जेव्हा ते जातं तेव्हा आपण परत गळा काढायचा की महाराष्ट्रातनं ते इकडं गेलं तिकडं गेलं. तर म्हणजे ह्या दोन्ही डबल ढोलकीला काय म्हणणार आपण? म्युझिक.
म्युझिक.
ये वाला गांजा कहाँ मिल रहा है यार? हजरत टीपू सुल्तान की महाविकास आघाडीचा मशाल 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 मशाल.
देवळात घंटा बडवणारा मला हिंदू नको. अगदी मुस्लिम सुद्धा आज शिवसेनेसोबत का येत आहे? कारण आपलं हिंदुत्व वेगळं आहे, पण आमचं हिंदुत्व आणि तुमचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुमचं ते हिंदुत्व आम्ही मानायलाच तयार नाही.
तुमच्या मुख्यमंत्री पदाचा
निवडणुकीला सामोरे जायला पाहिजे होतं.
सरकार जास्त काळ टिकणार नाही असं एक राऊतांचं आज सकाळी म्हणणं.
हो, त्या माणसाचं नाव घेऊन त्याचं एकही भाकीत खरं ठरत नाही. याच्या रिझल्टच्या अगोदर म्हणते उद्या सरकार जाणार, 16 आमदार निलंबित होणार. काय झालं? तुम्ही पत्रकार आहे ना, बौद्धिक वैचारिक अभ्यासू आणि जे ते सद्विवेक बुद्धी ठीक आहे अशा पत्रकाराचं संपादकाचं ऐकावं आणि प्रश्न विचारावं. हा डिप्रेशनमध्ये गेलेला आहे. हां, मराठीत त्याला वेडसर म्हणतात. अजून शब्द आहे तर मी देईन, अजून माझ्याकडे 3 शब्द आहेत.
आणि संजय राऊत फार घाबरलेला माणूस आहे. हातभर फाटल्यानंतर चेहरा कसा होतो तसा चेहरा कालपासून एरंडेल घेतल्यासारखा झालेला आहे. सतत जुलाब होत आहेत असे चेहऱ्यावरून दिसतंय.
दिवस मी उद्धव ठाकरेंना भेटणार कशासाठी माहितीये ना? मी खासदार झाल्यानंतर माझ्या बाजूला संजय राऊत राज्यसभेत येऊन बसायचा आणि उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे बद्दल जे काय सांगायचं ना ते मी उद्धव ठाकरेला आता भेटून सांगणार आहे.
चपलाने नाही मारलं उद्धवने आणि रश्मीने तर मला विचारा. हा SHIVSENA वाढवणारा नाही, संपवणारा आहे. हा मातोश्रीला सुरुंग लावणारा आहे, विष आहे. तो ज्याच्यावर अंगावर हात टाकेल खांद्यावर, तो खांदा गळलाच समजा, असा हा विषारी प्राणी आहे. त्यामुळे मला परत संजय राऊत बद्दल विचारू नका, पण एक ना एक दिवस प्रोटेक्शन सोडून मी संजय राऊतच्या समोर जाणार. त्यांनी मलाही करून माझा इतिहास आहे ना, SHIVSENA घडवण्यामध्ये आहे, SHIVSENA संपवण्यामध्ये नाही आहे.
दुसऱ्या धर्माचा द्वेष करत नाही, पण दुर्दैवाने म्हणा किंवा नाईलाजाने म्हणा, आम्ही ही भूमिका घेऊन बाहेर पडल्यानंतर जर कोणी त्याच्या धर्माचा वेढ घेऊन आमच्या अंगावरती आला तर मात्र आम्ही या देशातले कडवट हिंदू म्हणून, देशाभिमानी हिंदू म्हणून त्याच्या अंगावर गेल्याशिवाय राहणार नाही. की आम्ही झेंडा वंदन करू पण राष्ट्रगीत म्हणणार नाही. मग कोणत्या राष्ट्राचा झेंडा तुम्ही फडकवणार? कोणता झेंडा तुम्ही फडकवणार? जर राष्ट्रगीत आमच्या हिंदुस्थानचं राष्ट्रगीत म्हणणार नसाल तर झेंडा कोणत्या देशाचा तुम्ही फडकवणार आहात? इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. आणि नाकावर टिचून आपल्यासमोर उभे राहून सांगतात आम्ही नाही म्हणत वंदे मातरम, देशातनं हाकललं तरी चालेल असं अबू आझमी म्हणतोय. अब तक वो मुद्दा आया नहीं है, सरकार के सामने ऐसी कोई बात आई नहीं है मुस्लिम आरक्षण के बारे में. आणि म्हणून मला असं वाटतं की जो मुद्दा आमच्यासमोर आलेला नाहीये त्याच्यावर कोणी आदळआपट करण्याची गरज नाहीये. म्हणून जरा थांबा, जरा एक एक मला पूर्ण करू द्या. म्हणून मी नम्रपणाने सगळ्यांना सांगू इच्छितो, जे खास करून आदळआपट करतायत त्यांना सुद्धा की बाबा तुम्ही तुमची एनर्जी वाया घालवू नका, कारण मुद्दा आल्यानंतर थोडी बाकी ठेवा.
म्हणतात अध्यक्षाला आम्ही सपोर्ट करतो चंद्राबाबू. अरे चंद्राबाबूंनी तुमचं पाठिंबा मागितलाय कुठं? मागितलाय का तुमचा पाठिंबा? म्हणजे ते का आहे ना आपल्या बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना. अरे काय चालू आहे तुमचं? अरे आता मोदीजी जिंकलेत, प्रधानमंत्री बनलेत, ते विदेश दौरा करू लागले. तुम्ही आता इकडे पडणार, सरकार पडणार, सरकार पडणार. आणि आपलं सरकार स्थापन झालं त्यावेळी असंच म्हटलं, लगेच सरकार पडणार एक महिन्यात, मग दुसऱ्या महिन्यात, 3 महिन्यात, आता 2 वर्ष झाले.
म्हणजे माझ्या लहानपणी, आणि खरं आहे मी लहान होतो लहानपणी, तुम्ही पण असाल ना लहानपणी लहान होतात की नाही, का 38 वर्षाचे होतात? मी लहानपणी 38 वर्षाचा होतो, तसं नाही, मी लहानपणी खरंच लहान होतो. त्यावेळेला एक साबण यायचा, हमाम, आठवतंय का कोणाला? नाही, माहित नाही, कारण गेला आता तो. माझं लहानपण पण गेलं आणि तो साबण पण गेला.
राम मंदिर बन के तैयार होने वाला था तो उद्धव ठाकरे की पार्टी के प्रवक्ता ने कहा कि ट्रेन में राम भक्तों को ले जाएंगे और पाकिस्तान की मदद से उस ट्रेन के ऊपर गोले बरसाएंगे, लोग मर जाएंगे, दंगे होंगे और फिर मोदी जी चुनाव जीत जाएंगे।
अब दंगे तो नहीं हुए।
कोई ट्रेन भी नहीं जली। अब जाकर के उनको किसी ने पूछना चाहिए कि भी आप कोई दवाई ववाई लेते हैं कि नहीं लेते हैं, कोई मेडिकल चेकअप कराया कि नहीं कराया, कोई तो पूछो जाके भाई। चलिए आप ये सवाल नहीं पूछ सकते, लेकिन उनकी हेल्थ का तो पूछो, उनकी बीमारी क्या है ये तो पूछो, क्योंकि ऐसी बातें ऐसे नहीं निकलती भाई, कोई स्वस्थ मनुष्य थोड़ा करता है।
विधानसभा निवडणुकीनंतर उबाठा गटाच्या सगळ्या नेत्यांना असाच बाजा वाजवत दारोदारी हिंडायचंय, असेच कार्यक्रम करत हिंडायचं आहे. सध्या सुद्धा यांचं हेच सुरू आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा यांना घोषित करण्यात आलेला नाहीये, त्यामुळे यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे आणि हे आता काहीही वागायला लागलेले आहेत. यांना पूर्ण कल्पना आहे की विधानसभा निवडणुकीनंतर कुत्रं सुद्धा यांचे हाल खाणार नाहीये, कारण एक तर काँग्रेस यांना जास्त जागा लढू देणार नाही. अहो, यांना जर 50 जागा निवडून आणायच्या असतील तर ह्यांना 150 जागांवर उमेदवार उभे करावे लागतील. जर हे 70, 80, 90, 100 जागा लढले तर मुश्किलीनं यांचे 20 आमदार निवडून येण्याची शक्यता आहे. आता 20 आमदार ज्याचे निवडून येतील त्याला शरदराव मुख्यमंत्री बनवतील ही दिवा स्वप्न उद्धव ठाकरे यांनी बघणं सोडून द्यावं. मित्रांनो, उबाठाची हास्यजत्रा सीझन 2 याचा हा नवा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. उबाठा गट आणि त्यांचे सगळे नेते चाली रीती पद्धत सोडून जरी वागत असले तरी आपण तसं वागायचं नाही. आपण आपल्या प्रथा परंपरा नक्की जपायच्या, जोपासायच्या. यापैकीच एक छान अशी परंपरा आहे, प्रथा आहे की दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांची देवाणघेवाण करणे आणि त्याला सोन्याची लूट म्हणणे. आता नेमकी ही सोन्याची लूट काय आहे, आपट्याची पानं का द्यावी, यामागे पौराणिक, शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, ज्यावरचा एक सुंदर असा व्हिडिओ हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या नव्या यूट्यूब चॅनलवर नुकताच प्रसारित करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, व्हिडिओ नक्की बघा. आपल्या मित्रपरिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा. धर्माचा प्रसार आणि प्रचार करणाऱ्या हिंदू प्रपंचच्या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी व्हा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी उतावीळ झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, भारत माता की जय, जय श्रीराम.